परंतु दुर्दैवाने तुमच्याच नाही परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये भूलथापा पाडणारी माणसं राजनजी पाटील मालक यशवंत माने यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात ते यशस्वी झाले आणि त्यांच्या आरोपाला मतदार सुद्धा भुलले गेले. मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. आज बोलण्याचा उद्देश एकच आहे माझा, 12 महिने पूर्ण झाल्यानंतर एक गोष्ट आपल्याला बोलतो. जे मध्यंतरी त्यांच्या स्टेजवरती मालकांवरती आमच्यावरती टीका करतो, एक भगिनी आपली होती विज्वलाताई थिटे, तुम्हाला त्यांचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. मालक मला म्हटले बोललो असतो तर बोलून दिलं नसतं, परंतु एक गोष्ट सांगतो की खोटी माणसं किती बोलतात, खोटं बोलण्यासाठी काय करतात, म्हणजे जी टीम जी होती ना कशा पद्धतीने खोटी बोलत होती त्याचं तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगतो तुम्हाला. 25 ऑक्टोबर 2024 रोजी माझ्या पुतण्याचं एक पुण्यामध्ये एक ऑफिस आहे कन्स्ट्रक्शन कंपनीचं, त्या कंपनीमध्ये संबंधित महिला उज्ज्वला थिटे आणि त्यांचा मुलगा मला भेटायला आले. त्या दिवशी तुम्हाला गेल्यानंतर ताई काय काम आहे तर या म्हटलं. ते म्हटले मला तुम्हाला भेटायचं आहे. मी म्हटलं ताई उद्या मी पुण्यात येणार आहे, त्यावेळेस भेटो. माझ्या पुतण्याचं एक ऑफिस आहे त्या ठिकाणी या. त्यांना ॲड्रेस पाठवला. ते 4च्या दरम्यान माझ्याकडे आले. आल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं, बघा त्यात भगिनीने मला सांगितलंय की राजू खरे आणि उमेश पाटलांनी मला 50 लाखाची ऑफर दिली की राजन पाटील माने आणि यशवंत माने, राजन पाटील आणि यशवंत माने या दोघांवरती आणि त्यांच्या मुलांवरती सडकून आरोप करायचे, त्याच्या बदल्यामध्ये 50 लाख रुपयाची ऑफर दिलेली आहे. मी खोटं बोलत नाही, त्या भगिनीला तुम्ही विचारू शकता, त्यांना बोलू शकता, मीडियावाले जाऊन विचारू शकता. मग मी म्हटलं तुम्ही माझ्याकडे कशासाठी आला? ते म्हटलं तर तुमच्यावर काय बोलायचं म्हणून आलंय की तुम्ही मला काहीतरी द्या, मी तुमच्यावर बोलणार नाही. मी म्हटलं आता तुम्हाला काय देऊ, माझ्यावर बोलायसारखं आहेच काय तुमच्यावरती. पण ती म्हणली काय बोलणार, बोलल्यावर काय असतंय, म्हणली पुढची माणसं ऐकतात, म्हणली काय जरी नसेल तर. मग मी म्हटलं चला ऐकून घेऊ या महिलेच्या डोक्यामध्ये काय विषय. या सुज्ञ जनतेने ज्याच्या डोक्यावर केस नाहीत त्या डोक्यातल्या माणसांनी त्यांना असं सांगितलं की 50 लाख रुपये देऊन एक महिना फक्त आमच्या स्टेजवरती या आजी माजी आमदारावरती आरोप करणे. मग मी विचारलं ते आरोप न करण्यासाठी मी काय केलं पाहिजे? त्या भगिनीने सांगितलं माझ्या मुलासाठी एक नवीन करकरीत इनिवा गाडी द्या आणि ती इनिवा गाडी पुढे चालवण्यासाठी अकाउंटवरती 10 लाख रुपये मला पाठवा. बघा खोटं सांगत नाही, मीडिया समोर चालू आहे. विठ्ठलाकडे तोंड करून सांगतो, यशवंत माने खोटं कधी बोलत नाही.
आणि एक वर्षानंतर बोलतोय. त्याच वेळेस जर मी बोललो, तुम्ही म्हणला असता एखाद्या महिला भगिनीची तुम्ही इज्जत काढताय, तिच्यावर तुम्ही आरोप करताय. आता कुठलं माझं निवडणूक नाही, माझं Election नाही. मी तुम्हाला एक वर्षानंतर सत्परिस्थिती सांगतो की खोटं बोलणाऱ्याची टीम आहे आणि खोटं असणाऱ्या गोष्टी पैसे देऊन विकण्यासाठी लावणारी ही माणसं आहेत. त्या भगिनीला 50 लाख रुपये देऊन लावलेले आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही मीडियावाल्यांनी त्या भगिनीला जाऊन विचारायचं की आमदार यशवंत मानेंच्या ऑफिसवर तुम्ही गेलता का, तुम्ही ही डिमांड केली का, आणि तुम्ही या ठिकाणी 50 लाखाची तुम्हाला ऑफर आली होती का, हे तुम्ही विचारून घ्या. अशा पद्धतीचं राजकारण या मोहोळ मतदारसंघामध्ये केलं गेलं आणि या अशा चुकीच्या भुलताप्याला आपण खरं समजलं गेलं. तर बघा, मी ज्या दोन गोष्टी सांगितल्या त्या 100% बोललेलं की नाटाळ चौकडी जी येते ना, ह्यांना बंद करायचं काम करून टाका. आणि हा पैसे देऊन आरोप करायला लावतोय किंवा स्वतः बी आरोप करतोय. आणि तुम्हाला मीडियावाल्याला सांगतो, तुम्ही लगेच माझं भाषण झालं, मालकाचं भाषण झालं, त्या भगिनीला फोन करायचा आणि यशवंत माने बोलला ती खरं आहे का खोटं आहे एवढंच विचारायचं.
आजही मी सांगेन की मोहोळ तालुक्यातला जो माझा पारंपरिक विरोधक आहे तो माझ्याशी विरोध करतो, पण आमच्या घरापर्यंत कधी आला नाही, माझ्या गावापर्यंत कधी आला नाही आजपर्यंत. परंतु ही जी काही दोन चार निघाले ती नवीन टोळकी, ह्यांना आता तालुक्याचे नेता व्हायचं आहे. तालुक्याचा नेता होण्याची मनीषा बाळगून नेता होत नसतो, तर लोकांच्या हृदयात तसं आपलं स्थान निर्माण करावं लागत असतं, मग तो नेता होत असतो. राजन पाटलाला शिव्या जाऊन जर नेता होत असेल तर आमची जनता काय दुथोळी आहे का? ह्यांच्या मनीषा खूप मोठ्या आहेत त्या. हे वाटते तितकी सोपी लोक नाही आहेत. केवळ आपण आपल्या गावात ह्यो तिकडं म्हणून ह्यो तिकडं ह्याचा फायदा ही माणसं घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठराविक माणसं, मी सगळ्या विरोधकावर बोलणार नाही, बाकीचे विरोधक दिलदार आहेत. मी अनेक वेळा सांगितलं, इतके वर्षे मी राज करतोय, माझ्या गावापर्यंत घरापर्यंत ही लोक कधी आलेले नाही. ती सुसंस्कृत आहेत. माझे विरोधक सुद्धा सुसंस्कृतिक आहेत, पण ती नवीन चित्राबाल आहे ती दोन चार तुम्ही रोज बघताय त्यांना टीव्हीवर बीव्हीवर ह्याच्या त्याच्यावर, त्यांच्यासाठी माझं चाललंय. बाकीच्या त्याबद्दल येतं किंचितही माझ्या मनामध्ये शंका नाही, विरोधक असलाच पाहिजे नाही. तो विरोधक हा कसा असला पाहिजे तर तो विरोधापुरता विरोध करणार असला पाहिजे. परंतु ही अशा प्रकारचा द्वेषाचं राजकारण, ही प्रवृत्ती जर ठेचायची असेल तर तो अधिकार तुम्हाला आहे, तो अधिकार आम्हाला नाही, तो अधिकार आम्हाला नाही, तो तुम्हाला अधिकार आहे. तो अधिकार तुम्ही आता वापरला पाहिजे. दुःख म्हातारे मिळत नाही, काळ सोकेल, पुढची पिढी बरबाद होईल. आता त्यांनी सांगितलं की काय काय त्यांचं चालतं म्हणून सावलीत बसून, झाडाखाली सावलीत बसून काय चालतं म्हणून करता, हे आपल्या पुढच्या पिढीला न परवडणार आहे. शाळा कॉलेजमध्ये शिकणारी पोरं आहेत, ह्यांच्यासाठी हे फार धोक्याचं आहे. आणि म्हणून आपल्यासाठी नाही तर आपल्या या मोहोळ तालुक्यामध्ये हे जे काही मुठभर माणसं आहेत हे मुठभर माणसं आहेत, हे द्वेषानं पिछाडलेले आहेत. त्यांचं काय देणं घेणं नाही यांना. गावातला का ते टाकून दिला उचलायचा, त्याला पुढं करायचं आणि गावामध्ये विस्तू लावायचा. अनेक गावामध्ये तसं आता चालू झालेलं आहे. आपल्या तालुक्यात मी मगा सांगितलं, विरोधक होता तोही तसा नव्हता, पण गावं पेटवण्याचं काम आज या तालुक्यामध्ये होतंय. आपण सगळेजण सावध राहा. पुन्हा एकदा आता आपल्याला पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं कमळ चिन्ह शेवटच्या घरापर्यंत पोचवायचं आहे. आणि गेल्या 14 वर्षाची प्रगती केली मानेने, दसरा तिथं घालवला आणि पाणी तुम्हाला आणलेलं आहे. आता पाणी आणलंय असं आहे की आजचं लगेच उद्या मिळत नसतं. इथं बसून मागण्या करणं खूप सोपं असतं, परंतु ते अंमलात आणण्यासाठी किती काम करावं लागतं, किती कष्ट करावं लागतं, ते जे त्यांच्यावर जातो त्यांना माहिती असतं. एवढं मात्र आहे की 100% पाणी तुम्हाला आणलेलं आहे. आपला खोटा GRBR आम्ही खोटं बोलतच नसतो. आता सांगतील मग इतके दिवस का झालं, मग पाणी आणलंय तर अजून कसं येणार? आता तुमच्या हातात तर सत्ता आहे, आम्ही तर अधिकृत नाही, तुम्ही सत्तेत आहे. तुम्ही फक्त एवढंच बघा, विचारा त्यांना की आता सध्या कुठल्या स्टेजला आहे म्हणून करता, तेवढं त्यांना माहिती आहे बघा. एक वर्षामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये एक रुपया आला नाही, तुमच्याकडेच नाही, मोहोळ तालुक्यामध्ये एक रुपया सुद्धा आला नाही. हे सांगतील की सरकारच विरोधात आहे म्हणून. उद्याच्याला तुम्हाला रोज सरकारच्या बरोबर फोटो असते त्यांचे, असते तर नसते, मग कशाला ते फोटो आम्हाला व्हायरल करता? सगळ्या पक्षांच्या बरोबर फोटो, सर्व पक्ष आहेत. अरे तुमचं पूर्वी काँग्रेसचं गाव होतं, एक बाबुराव पाटलाचं गाव होतं, आता सर्व पक्षाबरोबर तुम्ही बी सर्व पक्षी का? सत्ता नाही म्हणता, सगळ्या सत्याबरोबर फोटो आहेत त्यांचे, एक रुपया सुद्धा आणला नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करावा. अधिक बोललो की तुम्ही मला चिटकून घ्यावं म्हणून करता मी बोललोय. उद्याच्या निवडणुकीला पुढच्या वेळेलाही तुम्हाला सांगतो, मी भाजपमध्ये जाताना पहिली आत काय घातली बाळासाहेब पाटील, उमेदवार आमचा हे दिला पाहिजे म्हणून घातली का नाही? ह्यांच्या परस्पर, आणि ह्यांना माहित नव्हतं, ही यायचं ठरल्यावर मी म्हणलंय, आधी म्हणलं नाही म्हणलं तर जायला ही तू ठेवून आले बघा, आधी सांगितलं त्यांना, ते येतो म्हणल्यावर मी म्हणलं आमची आत्या असणार आहे. त्यामुळं आता जिल्हा परिषदेला जो आमचा उमेदवार असेल, पंचायत समितीला कोण उमेदवार असेल, त्याला आपण कमळावरूनच असणार आहे. त्या तुम्ही प्रचंड मतानं विजय करण्यासाठी आम्हाला चांगलं चिटकून घ्या, गळा भेट करून घ्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.